बातमी खुशखबरी देणारी राज्यातील सुमारे पन्नास शिक्षकांना वीस टक्के वाढ मिळण्याची शक्यता आहे सरकारनं अनुदानाचा टप्पा वाढवला असून वाढवून देण्यासंदर्भामध्ये महत्वाचा निर्णय घेतला होता आणि त्यानुसार शिक्षण विभागाने संबंधित पात्र शाळा आणि शिक्षकांची माहिती दहा डिसेंबर पर्यंत मागवली होती राज्यभरातील हजारो शिक्षक कायम विनादुन शाळांवर विनावेतन काम करतात दोन ला कायम हा शब्द वगळल्यानंतर दोन हजार सोळा रोजी अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला त्यानुसार आता होणार आहे नेमकी कशी ते आपण पाहूयात शिक्षकांच्या पगारामध्ये वीस टक्क्यांची वाढ होणार दोन हजार एक पासून कायम अनुदानित शाळांना मान्यता दोन हजार नऊ मध्ये कायम शब्द वगळण्यात आला दोन हजार मध्ये शिक्षकांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या निर्णयानुसार शिक्षकांना वेतन वाढ तर वीस टक्के वेतन घेणाऱ्यांना चाळीस टक्के वाढ चाळीस टक्के वेतन घेणाऱ्यांना साठ टक्के आणि साठ टक्के वेतन घेणाऱ्यांना ऐंशी टक्के